नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, उद्या 20 नोव्हेंबर 2025, वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या कार्तिक अमावस्या आहे. खरं तर अमावस्येचा प्रारंभ हा आज 19 तारखेला म्हणजे बुधवारी सकाळी 9 वाजून 43 मिनिटांनी सुरू झालेला आहे. तर ही अमावस्या गुरुवारी 20 तारखेला दुपारी 12 वाजून 16 मिनिटांनी समाप्त होणार आहे. मात्र अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, आपण उदय तिथीनुसार साजरी करतो. जी अमावस्या किंवा जी पौर्णिमा ही सूर्याने पाहिलेली असते, तर उपाय आणि सेवा करण्यासाठी तीच अमावस्या, तीच पौर्णिमा गृहीत धरली जाते. आता आज अमावस्या ही दुपारी सुरू झालेली असली तरी लक्षात ठेवा, ही अमावस्या उद्या दुपारी समाप्त होते. त्यामुळे खऱ्या अर्थाने ही अमावस्या सूर्याने उद्याच्या दिवशी म्हणजे 20 नोव्हेंबरला पाहिलेली आहे. शक्यतो जे काही अमावस्येचे उपाय करायचे आहेत, जे महत्त्वाचे उपाय करायचे आहेत, हे आपल्याला उद्या गुरुवारी करायचे आहेत. तुम्ही कॅलेंडरमध्ये सुद्धा बघितलं तर तिथे गुरुवारचीच कार्तिक अमावस्या असं दिलेलं आहे. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कार्तिक अमावस्येला करावायचे अत्यंत महत्त्वाचे पण प्रभावी असे काही उपाय सांगणार आहे. कारण अमावस्या तिथी ही उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, घरात असणाऱ्या नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी, काही दोष लागलेले असेल म्हणजे पितृदोष असेल किंवा अन्य कुठलाही दोष असेल तर त्यातून निवारण होण्यासाठी, आपल्या घरामध्ये कायम सकारात्मकता प्राप्त करण्यासाठी, आपल्या घराची आणि घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होण्यासाठी बघा अमावस्या तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. बऱ्याच वेळा मला कमेंट्स असतात किंवा पर्सनली फोन्स पण असतात की ताई, आमच्या घरात खूप वाद होतात, खूप आजार पण येतं, आमच्या घरामध्ये सतत एक नकारात्मक शक्तीचा वावर असतो, आमच्या घराच्या समोर अमावस्येला पौर्णिमेला काहीतरी उतारे केले जातात. म्हणजे अशा काहीही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत असतील, तुम्हाला बाहेरील बाधा लागलेली असेल, सतत कामात अपयश येत असेल, घरात सुख राहिलेलं नसेल, तुम्हाला कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तर आत्ता मी तुम्हाला जे छोटे छोटे उपाय सांगतेय ते प्रत्येक अमावस्येला किंवा कमीत कमी उद्या कार्तिक अमावस्येला आवर्जून करा. बघा, सकाळी आपण जी फरशी पुसतो, जे आपण आपली लादी पुसतो, ती लादी पुसत असताना अमावस्या तिथीला त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि एक चिमूटभर हळद घालायची. मीठ, चिमूटभर हळद आणि थोडंसं गोमूत्र घालून जर तुम्ही अमावस्या तिथीला आपल्या घरातली फरशी, लादी पुसली तर घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती पूर्णपणे नष्ट होते. घरात होणारे क्लेश कलह थांबतात. तुमच्या घरामध्ये जिथे सतत अपयश येतं तिथे यश यायला लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. कारण अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. अमावस्या तिथी ही लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वाचे आहे. हळदीचं लेपन हे माता लक्ष्मीला आकर्षित करतं, आपल्या घराकडे माता लक्ष्मीला खेचून आणतं. म्हणून एका छोट्या प्लेटमध्ये थोडी हळद घालायची आहे, थोडं गोमूत्र गंगाजल घालायचं आहे, व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर दाराच्या समोर तुम्हाला हळदीचं, सुक्या हळदीचं एक स्वस्तिक काढायचं आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. म्हणजे जेवढ्या गोष्टी तुम्हाला ह्या करता येतील तेवढ्या गोष्टी करा. याने तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल आणि तुमच्या घरात असणाऱ्या नकारात्मक शक्तीचा नाश होईल. आता या सगळ्या गोष्टी करण्यासोबत आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट करायची आहे स्नान. बघा, अमावस्या स्नान. अमावस्या स्नान हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आपल्याला लागलेले दोष दूर करण्यासाठी अमावस्या स्नान हे प्रभावी मानलं जातं. बऱ्याच वेळा आपल्याला काहीतरी कोणाची नजर लागते, कधीतरी कुठेतरी आपण गेल्यानंतर एखादी वाईट शक्ती आपल्यात येते, कधीतरी कुणाची तरी वाईट, आपण ज्याला म्हणतो की ती वाईट प्रवृत्ती आपल्याला त्रास देते. बऱ्याच वेळा कोणीतरी आपल्यावरती जादूटोणे करतात, त्यामुळे सुद्धा कामामध्ये आपली प्रगती होत नाही, अडथळे येतात. बऱ्याच वेळा कारण नसताना आपण चिडचिड करतो, बऱ्याचशा घटना घडतात. ह्या सगळ्या गोष्टी नष्ट करण्यासाठी अमावस्येचं स्नान हे खूप महत्त्वाचं असतं. सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळीचं जे पाणी आहे त्यामध्ये थोडं गोमूत्र गंगाजल घालायचं आहे, थोडे काळे तीळ तुम्हाला घालायचे आहेत. घरात जर चमेलीचं तेल असेल तर थोडं चमेलीचं तेल घालायचं आहे, सुगंधी अत्तर घालायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. ज्यांच्याकडे पंचगव्य आहे त्यांनी पंचगव्यसुद्धा आंघोळीच्या पाण्यात घाला. अशा पद्धतीने उद्या जर अमावस्येच्या दिवशी तुम्ही स्नान केलं तर तुम्हाला कुठलीही बाधा त्रास देणार नाही, नकारात्मक शक्ती कधीही तुमच्या पाठी येणार नाही, वाईट शक्ती बाधा जे काही तुमच्या आयुष्यामध्ये वाईट नकारात्मक असेल ते कायमचं तुमच्या आयुष्यातून दूर होईल. मग आता उद्या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा, नाही सकाळी शक्य तर संध्याकाळच्या वेळात तुम्हाला घराच्या बाहेर मी जी वस्तू सांगते ती फेकायची आहे. ही वस्तू जर उद्या अमावस्येला तुम्ही घराच्या बाहेर फेकून दिली किंवा घराच्या बाहेर जर तुम्ही ती वस्तू काढली तर त्या वस्तूसोबत तुमच्या घरात असणारी जी काही वाईट शक्ती आहे ती निघून जाईल. घरात होणारे क्लेश कलह थांबतील. घराची जी प्रगती कुठेतरी थांबली होती ती प्रगती व्हायला सुरुवात होईल. घरातील प्रत्येक व्यक्तीला यश मिळत जाईल. घरात लक्ष्मी प्रसन्न राहील, पैसा येत जाईल, पैसा टिकत जाईल. आता काय करायचं, सगळ्यात पहिले काळ्या रंगाचं एक छोटं कापड घ्यायचं, जुनं नवीन कुठलंही चालेल. काळ्या रंगाचं एक छोटं कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये थोडे तीळ घालायचे. काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे थोडे काळे तीळ घालायचे. 7 उडदाचे दाणे त्याच्यावरती ठेवायचे, 7 मिठाचे खडे, खड्याचं मीठ नसेल तर चिमटीने बारीक मीठ त्याच्यावरती ठेवा. बघा, उडीद, तीळ, त्याच्यासोबत मीठ आणि यासोबत तुम्हाला घ्यायचा एक तुरटीचा खडा. छोटी तुरटी असेल तर घ्या, नसेल तर नका घेऊ, पण असेल तर घ्या. हे सगळं साहित्य काळ्या रंगाच्या कापडात ठेवलं की काळ्या रंगाच्या कापडाला गाठ मारायची.
छोटी छान पोटली तयार करायची. तयार केलेली पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायची. स्पेसिफिक घरातील एखादा व्यक्ती खूप आजारी असेल त्या व्यक्तीवरून उतरवायची. तुमचे पती तुमच्याशी कलह करत असेल त्यांच्यावरून उतरवा. सासूला काही त्रास असेल तिच्यावरून उतरवा. एकच पोटली कितीही जणांवरून उतरवू शकता. घराच्या बाहेर यायचं, मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा ती उतरवायची. तसंच घराच्या समोर चालत जायचं, जिथे कुठे मोकळी जागा असेल, एखादं शेत असेल किंवा पडकी जागा असेल तर त्या ठिकाणी ही पोटली फेकून द्यायची, टाकून द्यायची. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातावर पायावर पाणी घ्यायचं आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. जर ही वस्तू तुम्ही उद्या सकाळीच घराच्या बाहेर फेकली तर तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. घराला कोणाची नजर लागली असेल घराची मुक्तता होईल. घरात कितीही कलह होत असतील ते सगळ्याचं सगळं तुमचं थांबून जाईल. सकाळी किंवा संध्याकाळी बघा, सकाळी करत असाल तर एक 12च्या आत, संध्याकाळी करत असाल तर 6 ते 9 या दरम्यान. दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला लागणार आहे लिंबू. छोटंसं लिंबू, प्रत्येकाच्या घरात दारात लिंबू असते, एक छान लिंबू घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने पहिले हे लिंबू तुम्हाला धुवायचं आहे. जे लिंबू धुतलेलं आहे ते तुम्हाला मध्ये कट करायचे, थोडी चीर घालायची लिंबाला वरती, साधारण एक छोटी चीर घालायची. जी चीर लिंबाला वरती घातलेली आहे त्या चीरमध्ये म्हणजे त्या भागामध्ये थोडे काळे तीळ घालायचे. आता हे लिंबू आपल्या हातात घ्यायचं, पुन्हा हे लिंबू घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायचं. घरात पैसा टिकत नसेल तर आपल्या तिजोरीवरून हे लिंबू 7 वेळा उतरवायचं. एखाद्या व्यक्तीसाठी करायचं असेल त्या व्यक्तीवरून हे लिंबू उतरवा. घराच्या समोर यायचं, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर यायचं, समोरून सुद्धा 7 वेळा हे लिंबू उतरवा. तुम्हाला स्वतःसाठी हा उपाय करायचा तर स्वतःवरून हे लिंबू 7 वेळा आपल्या आपणच उतरवून घ्या. घराच्या बाहेर निघून मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवलं की तसंच घराच्या बाहेर सरळ सरळ चालत जायचं आणि हे लिंबू जे आहे हे जमिनीवर ठेवून त्याच्यावरती डावा पाय ठेवून त्या लिंबाला दाबायचं. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्याच्यानंतर स्नान किंवा जे काही आहे ते करा. हा उपाय जर तुम्ही उद्या अमावस्येला सकाळीच अगदी सगळे लोक उठायच्या अगोदर किंवा फार फार सकाळी 7च्या आत केला तर तुमच्या घरात असणारी जी काही वाईट शक्ती आहे, जी काही नकारात्मकता आहे, इडापिडा आहे किंवा काहीही वाईट आहे ते सगळं उद्याच्या दिवसामध्ये पूर्णपणे तुमच्या घरातून नष्ट होऊन जाईल. घराची बांध मुक्त होईल, घरात सकारात्मकता येईल आणि घराची प्रगती होईल. बघा, खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात. उद्या या गोष्टी नक्की करा. खूप काही नाही जमलं तर हे तरी करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.